मित्रांनो नमस्कार, VOICE OF GADCHIROLIच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आम्ही आलेलो आहोत अ, कुरखेडा आणि कुरखेड्याला येण्याचं मुख्य कारण म्हणजे सती नदी. अ, या सती नदीचा जो कन्स्ट्रक्शन होतं पुलाचं, तो कन्स्ट्रक्शन मागील अ, दीड ते दोन वर्षापासून सुरू आहे आणि याचं काम जो आहे तो अजूनपर्यंत पूर्णत्वास आलेला नाही. या पुलामुळे जे काही कुरखेडा शहरालगतचे, तालुक्यालगतचे जे काही छोटे मोठे गावं आहेत त्यांना याचा फटका खूप अ, मोठ्या प्रमाणामध्ये बसत आहे आणि याचा परिणाम अ, कुरखेडा श- शहरात अ, जे काही बाजार, व्यापारपेठ, अ, जे काही दळणवळणाचे जे काही साधन होते, कनेक्टिव्हिटी होती, ती पूर्णपणे या पुलामुळे तुटलेली आहे. अ, माझ्या जर बाजूला जर बघितले तर हा छोटासा एक रपटा बनवण्यात आलेला होता. उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये हा हा दोन ऋतूमध्ये तर चालला, परंतु पावसामुळे या मागील एक महिन्यामध्ये जो मुसळधार पाऊस आला गडचिरोली जिल्ह्यामध्ये, त्या कारणास्तव हा जो रपटा होता तो पूर्णपणे पावसात अ, ढासळला गेलं असं म्हणू. आणि याची जी अ, या रोडवरून, या रपट्यावरून जे काही लोक येणारे जाणारे होते ते पूर्णपणे मार्ग बंद झाला. आता समस्या ही आहे की या कुरखेड्यालगत जे काही अ, छोटे मोठे गाव आहेत, जसं मुरुमगाव, एंगलखेडा, हे जे काही आजूबाजूचे गावं आहेत अ, जे की वडसा कुरखेड्याला कनेक्ट करतात, ते सगळे गावं या कुरखेड्यापासून अ, विलिप्त झालेले आहेत. त्यांना या कुरखेड्याजवळ येऊन सुद्धा पंधरा ते वीस किलोमीटर फेरफटका मारून उलटं यावं लागते या कुरखेड्याला. आणि या सर्व समस्याला जेव्हा आमच्या जिल्ह्याचे कल जिल्हाधिकारी साहेब अ, पांडा सर यांनी नुकताच दहा पंधरा दिवसा अगोदर या ब्रिजचं पाहणी केली आणि त्यांनी या ब्रिजचं पालकत्व स्वीकारलं असं वृत्तपत्रामध्ये आपण बघितलं. परंतु मित्रांनो, जर अ, पालकत्व जर कलेक्टर साहेबांना स्वतः स्वीकारावं लागत असेल तर अ, ही खूप मोठी गंभीर समस्या आहे. जर त्यांना जर हस्तक्षेप करावा लागत असेल की या छोट्याशा पुलासाठी, तर अ, जनमानसाचा फिकीर करणारा कोण? जनमानसाला जो होणारा त्रास आहे मागील दीड ते दोन वर्षापासून, त्या त्रासाला समजणारा कोण? या सगळ्या गोष्टी एक मनामध्ये प्रश्न निर्माण करत असतात. त्याच्यामुळेच आम्ही आलेलो होतो कुरखेड्याला आणि कदाचित तुम्ही कुरखेड्याला आलात असाल तर या पुलाचं काम तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, तर तुम्हाला पण या पुलाबद्दल माहिती असावी. तर हा एक छोटासा प्रयत्न होता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जी परिस्थिती आहे या पुलाची, याला सती नदी म्हणून ओळखला जातो. या नदीला, ही नदी आहे बघू शकता, ही कुरखेडा शहराला विभाग विभागत असते आणि त्याच्यावरती हा ब्रिजचा काम सुरू आहे, जे मागील दीड ते दोन वर्ष झाले तरी पण पूर्णत्वास आलेला नाही. तरी मित्रांनो, तुम्ही जर इथं या परिसरामध्ये जर आलात असाल तर तुम्हाला पण या ब्रिजचा त्रास झाला का? तुम्हाला पण फेरफटका मारून यावं लागलं का? आणि जर यावं लागलं तर एक समस्या ही आहे मित्रांनो की कुरखेडा हा एक तालुका आहे आणि तालुक्या लेवलवरती जे काही ग्रामीण रुग्णालय आहेत म्हणा, व्यापारपेठ आहे म्हणा, जे काही आजूबाजूचे जे गावं आहेत ते या तालुक्यावरती डिपेंड असतात आणि त्याचाच फटका जे इमर्जन्सी हॉस्पिटलाइज जर कोणत्या पेशंटला जर जाव जायचं असलं कुरखेड्यासारख्या ठिकाणी तर त्याला पंचवीस किलोमीटर ते वीस वीस ते पंचवीस किलोमीटर फेरफटका मारून जावं लागतं. त्या पेशंटला जर अचानक जर काही कमी जास्त झाला जाताना म्हणा, काही इमर्जन्सी जर रस्त्यामध्ये झाली तर त्याचं जबाबदार कोण? या सगळ्या गोष्टी मनामध्ये घर करत होत्या. त्याच्यासाठीच एक हा छोटासा व्हिडिओ VOICE OF GADCHIROLIच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर मांडलं, प्रक सादर केलं. आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो किंवा तुम्हाला या समस्याबद्दल जर तुम्ही त्रस्त असाल तर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आम्हाला पण तुमची प्रतिक्रिया बघायला वाचायला आवडेल. आणि नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका आणि शेअर करा, जेणेकरून आम्हाला तुमचं <clears throat> comments एक मोटिवेट करत असतो. आणि भेटूया मित्रांनो, बाय.